नमस्कार, मी विजया आणि स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पौष्टिक असे नाचणीचे लाडू. तर या लाडूमध्ये मी नाचणीचं पीठ वापरलेलं आहे, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, डिंक वापरला आहे, मखाना वापरलेला आहे, त्यानंतर तूप, गूळ आणि वेगवेगळे ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत. तर हे लाडू प्रेग्नन्सीमध्ये खाण्यासाठी अतिउत्तम आहेत. त्या व्यतिरिक्त तुमच्या घरात जर लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध जरी व्यक्ती असतील तरी ते देखील हे लाडू खाऊ शकतात. तर प्रत्येकाच्या घरी लाडू बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर आमच्या घरी कशा प्रकारे लाडू बनवले जातात त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पौष्टिक असे नाचणीचे लाडू बनवण्यासाठी आधी आपल्याला पिठं भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. तर कढई गॅसवर तापायला ठेवलेली आहे. त्यानंतर अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी नेहमी कोरडंच पीठ आधी भाजून घेते. त्यानंतर त्याचा रंग थोडासा चेंज झाला की त्यामध्ये तूप ॲड करते आणि मग ते पीठ भाजते. तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठाचा रंग थोडासा ब्राउनिश झालेला आहे. लाडू बनवताना मुख्य स्टेप आहे पीठ भाजणं, त्यामुळे त्याची चव ही द्विगुणित होते. तर आता मी यामध्ये 2 मोठे चमचे तूप ॲड केलेलं आहे. आधी तूप ॲड केलं तर त्या पिठाचे गोळे होतात आणि ते भाजण्यासाठी अवघड जातं, त्यामुळे मी आधी तूप ॲड करत नाही. चांगल्या प्रकारे आपल्याला एकदम स्लो गॅसवर पीठ भाजून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाचा रंग चेंज झालेला आहे. आता पुन्हा मी 2 मोठे चमचे तूप ॲड करणार आहे आणि पीठ चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहे. लाडू बनवताना पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही मोठा गॅस केला तर पीठ करपू शकतं आणि त्या लाडूची चव चेंज होऊ शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. तर चांगल्या प्रकारे आपलं गव्हाचं पीठ आता भाजलेलं आहे. मी अजून 2 चमचे तूप ॲड केलेलं आहे आणि मी पीठ चांगल्या प्रकारे भाजून घेत आहे. तुम्हाला जर आधी तूप ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हाला पीठ भाजण्यासाठी सोपं जाईल. तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठाला किती छान असा रंग आलेला आहे आणि एक 10 मिनिटं मी हे गव्हाचं पीठ भाजलं होतं. त्यानंतर त्याचा खरपूस असा छान असा वास येतो. त्यानंतर आपण ते पीठ एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. कढई नेहमी जाड घेण्याचं कारण करपू नये यासाठी. आता अर्धा किलो मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, ते देखील मी कोरडंच भाजून घेणार आहे.
आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. एकदम स्लो गॅसवर आपल्याला हे देखील पीठ भाजून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 2 चमचे तूप ॲड करणार आहे. पीठ असं बाजूला केलं की ते तूप चांगल्या प्रकारे वितळतं आणि मिक्स करायला सोपं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमची पण पिठं लवकर भाजली जातील. अजून 2 चमचे तूप मी ॲड केलेलं आहे. हे लाडू मी 1 किलोच्या प्रमाणात बनवले, पण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे सगळ्या गोष्टी ॲड झाल्या, त्यामुळे ते 1.5 किलोचे लाडू झाले. एक 40 ते 50 लाडू तयार झाले होते. तर चांगल्या प्रकारे आपल्याला नाचणीचं पीठ देखील भाजून घ्यायचं आहे. हे लाडू खाण्यासाठी इतके उत्तम होतात आणि पीठ आहे तरी पण आपल्याला खाताना टाळूला हे लाडू चिटकत नाहीत. आता हे भाजलेले जे पीठ आहे ते आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. हे लाडू आपल्याला टाळूला चिटकू नयेत खाताना, त्यासाठी आपल्याला यामध्ये रवा ॲड करायचा आहे. तर एक छोटी वाटी मी रवा ॲड केला. आधी तूप टाकून घेतलेलं आहे.
आता आपल्याला एक वाटी रवा ॲड करायचा आहे. रवा टाकल्याच्या नंतर आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. रवा देखील आपल्याला थोडासा ब्राउनिश रंगावर परतून घ्यायचा आहे. आता रवा भाजलेला आहे, त्यामध्ये आपण आधी जी भाजलेली पिठं होती, गव्हाचं पीठ आपण ॲड केलेलं आहे आणि ते चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये नाचणीचं पीठ आपण ॲड करून घेऊयात आणि ते देखील आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळी पीठं येथेच सगळी मिक्स होऊन जातील. आणि या गरम गरम कढईमध्येच आपल्याला ही पीठं ठेवून घ्यायची आहेत, त्यामुळे ती अजून चांगली भाजली जातात. तर लाडू बनवताना आधी मी भाजणी करून घेतली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी लाडू हे वळले होते. तर ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे मी आधीच भाजून एका दिवशी थोडी तयारी करून ठेवते, त्याची पूड करून ठेवते, त्यानंतर ते त्यामध्ये ॲड करायचे, कारण एकाच दिवशी एवढं सगळं करणं शक्य नसतं, त्यामुळे स्टेप बाय स्टेप आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता नाचणीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि रवा आपला मिक्स झालेला आहे. आता आपण पाकाची तयारी करून घेऊयात. तर एक कढई, जाड कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा किलो तूप ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा किलोपेक्षा थोडा कमी गूळ यामध्ये ॲड केलेला आहे. तूप आणि गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तर मी नेहमी लाकडाचा चमचा वापरण्याचं कारण असं की धातूचे चमचे असतात ते उष्णतेचे सुवाहक असतात, त्यामुळे आपल्या हाताला चटका लागतो. लाकडाचा चमचा हा उष्णतेचा दुर्वाहक असतो, त्यामुळे मी लाकडाचा चमचा वापरते आणि नेहमी निमुळता लाकडाचा चमचा वापरायचा, त्यामुळे आपल्याला ढवळायला सोपं जातं. तर आता यामध्ये आपण सगळी पिठं ॲड करून घेऊयात. आपल्याला सावकाशपणे हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे आपल्याला चटका लागू शकतो. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1.5 चमचा वेलची पावडर ॲड करूयात. त्यानंतर काजू, बदाम आणि पिस्ता याची पूड केलेली आहे मिक्सरमध्ये पल्स मोडवर. त्यानंतर खजुराची बारीक पूड केलेली आहे ती ॲड केली आहे. मखाना ॲड केलेला आहे. त्यानंतर डिंक ॲड केलेला आहे. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ते आपण एका परातीमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात, कारण कढईमध्ये मिक्स करणं शक्य नाही त्यामुळे. तर आपण हळूहळू मी आता ट्रान्सफर करत आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे ड्रायफ्रूट्स, सगळी पिठं, गूळ, वेलची पावडर सगळं मिक्स होणं गरजेचं आहे त्यासाठी. आता यामध्ये थोडेसे बेदाणे ॲड करणार आहे आणि ही पिठं गरम आहेत. गरम असतानाच आपल्याला सावकाशपणे मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपण मळून घेऊ तितकं त्याला छान तूप सुटतं आणि लाडू चांगल्या प्रकारे वळले जातात. तर मी आता चमच्याने मिक्स करत आहे, कारण खूपच मिश्रण हे गरम आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याचे आपण लाडू वळून घेऊयात. एका मुठीचं प्रमाण घ्यायचं आणि त्यानंतर त्याचा लाडू वळायचा, म्हणजे लाडूचा आकार हा एकसारखा येतो. तर तुम्ही पाहू शकता एकदम सहजपणे लाडू वळत आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लाडू वळू शकता. तुम्ही पाहू शकता 40 ते 50 लाडू तयार झाले. तर तुम्ही प्रेग्नंट असाल तर हे लाडू नक्की बनवून पहा. तुमच्या आरोग्यासाठी, बाळाच्या आरोग्यासाठी खूप उत्तम आहेत. प्रेग्नन्सीमध्ये कंबरदुखीचा किंवा पाय दुखण्याचा बराच काही त्रास होतो, तर त्यामुळे नाचणीमध्ये खूप सारं कॅल्शियम असतं, त्यामुळे खूप हे लाडू आरोग्यदायी आणि उत्तम आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत.